च्या आधी पण सांगितलेलं आहे की आज भारतीय जनता पार्टीवर आणि मोदी साहेबांवर विश्वास ठेवून त्यांच्या नेतृत्वाला मान्य करून आज इतर पक्षाचे पण मोठे मोठे नेते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय. मागच्या काळामध्ये पण प्रवेश केला. आज आदरणीय आपले मुख्यमंत्री साहेब असतील, शिंदे साहेब असतील, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे अजितदादा असतील, त्यांनीसुद्धा प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांना करायसाठी आज बी जे पीसोबत म्हणजे महायुतीत ते आलेले आहे. असे छोटे छोटे पक्षसुद्धा आज भाजपसोबत येत आहे. याचं मूळ कारण हेच आहे की आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्व सगळ्यांनी मान्य केलं आहे आणि ह्या देशाला एक योग्य दिशा मिळाली पाहिजे. दोन हजार सत्तेचाळीसमधलं जे आपल्या देशाला शंभर वर्ष स्वतंत्र मिळून होणार आहे, त्यावेळेसचा भारत हा कसा असेल आणि त्या दिशेने विकासच्या दिशेने घेऊन जाणारं जे नेतृत्व असेल ते आदरणीय मोदी साहेब आहे. म्हणून आज इतर पक्षाचे नेतेसुद्धा मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आज पक्ष प्रवेश करताय. राहिला नाथाभाऊंचा विषय, तर नाथाभाऊ आधीसुद्धा भाजपचेच होते आणि आज ते परत भाजपमध्ये त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे की त्यांना परत भाजपमध्ये यायचं, तर नक्कीच आज भाऊंचा पण फायदा होणारच. आदरणीय देवेंद्रजी असतील किंवा गिरीश भाऊ असतील, तर शेवटी आज सगळ्यांना विश्वासात घेऊनच भाऊंचा प्रवेश होणार आहे. आणि नक्कीच ह्या जिल्ह्याचं नेतृत्व मागच्या सात आठ वर्षापासून म्हणजे दहा वर्षापासून आदरणीय गिरीश भाऊ करताय, राज्याचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी करताय, बावनकुळे साहेब करताय, तर ह्या सगळ्यांना विश्वासात घेऊनच भाऊंचा प्रवेश होईल. आणि भाऊंनी म्हणजे जो मागचा इंटरव्ह्यू त्यांचा झाला की त्यांनी सुद्धा सांगितलं की पंधरा दिवसामध्ये माझा प्रवेश होईल किंवा मी पक्षामध्ये येईल. तर आता ज्या काही स्थानिक मोठे शेवटी हे विषय नक्कीच जे आपले केंद्रीय नेतृत्व असेल किंवा राज्याचे नेते असतील ह्या सगळ्यांशी डिस्कस करूनच त्या गोष्टी पार पडतील. पण विरोध आहे अशातलं नाही आहे, कारण की जसं मी आधी सांगितलं की आज पक्षाचा पण अजेंडा आहे. जर पक्षामध्ये जर दुसऱ्या पक्षातले नेते येत असतील तर नक्कीच त्यांचं स्वागत केलं जाईल आणि आदरणीय मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी जेवढे लोक जे येतील, चांगले लोक जे येतील, तर नक्कीच त्या माध्यमातून आज महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना फायदा.